उन्हाळी भुईमुगाची उत्पादकताही जास्त असते. उन्हाळ्यात भरपूर सूर्यप्रकाश असल्यानं रोग आणि किडींची समस्याही कमी उद्भवते. ओलिताची व्यवस्था असल्यास तसंच व्यवस्थित नियोजन केल्यास भुईमुगाचं चांगलं उत्पादन मिळू शकतं. याशिवाय उन्हाळ्यात भुईमुगाबरोबर तीळ, बाजरी, मूग, चवळी यासारखी आंतरपिके किंवा मिश्र पिकं म्हणून घेतल्यास चांगला फायदा मिळू शकतो. भुईमुग लागवडीसाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. भुईमुग लागवडीसाठी मध्यम, चांगली भुसभुशीत, कॅल्शियम आणि सेंद्रिय पदार्थयुक्त चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. जमिनीचा सामू 5.5 ते 7.5 असावा. चिकणमाती किंवा भारी जमीन भुईमुगाच्या लागवडीसाठी योग्य मानली जात नाही. लागवड करण्यापूर्वी जमीन 12 ते 15 सेंटीमीटर खोल नांगरावी. जास्त खोल नांगरणी टाळावी, त्यामुळे शेंगा जमिनीत खोलवर जाऊन काढणी कठीण होते. नांगरणीनंतर जमीन उभी आडवी कुळवणी करून भुसभुशीत करावी. शेवटच्या कुळवणीनंतर जमिनीत पुरेसं कंपोस्ट किंवा चांगलं कुजलेलं शेणखत मिसळावं. भुईमुगासाठी हेक्टरी 10 ते 15 टन कंपोस्ट किंवा शेणखत पुरेसं होतं. भुईमुगाचे उपट्या, निमपसऱ्या आणि पसऱ्या असे 3 प्रकार असतात. उपट्या प्रकारातील पीक 3 ते 4 महिन्यात तयार होतं, तर पसऱ्या आणि निमपसऱ्या प्रकारातील पीक साधारणतः 4 ते 6 महिन्यात तयार होतं. भुईमुगाची पेरणी 15 फेब्रुवारीपर्यंत करावी. या काळात हवामान उबदार असतं, बियाणं चांगलं रुजतं. जमीन ओलवून त्यानंतर वापशावर पाभरीने किंवा बियाणे टोकून पेरणी करावी. टोकन पद्धतीनं पेरणी केल्यास बियाण्याची बचत होते आणि उगवणही जास्त चांगली होते. पेरणी करताना 2 ओळीमध्ये सुमारे 30 सेंटीमीटर आणि 2 झाडामध्ये सुमारे 10 सेंटीमीटर अंतर ठेवावं. यामुळे प्रत्येक झाडाला पुरेसा सूर्यप्रकाश, पाणी आणि पोषण तत्वे मिळतात. उन्हाळी भुईमुगासाठी फुले उन्नती, फुले भारती आणि फुले चैतन्य या शिफारशीत जातींची लागवड करावी. छोट्या दाण्याच्या जातींसाठी प्रति एकर 100 किलो, मध्यम आकाराच्या दाण्यासाठी 125 किलो आणि मोठ्या दाण्याच्या जातींसाठी 125 किलो बियाणं लागतं. पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्याला 2.5 ग्रॅम मँकोझेब किंवा 4 ग्रॅम ट्रायकोडर्माची प्रक्रिया करावी. त्यानंतर प्रति किलो बियाण्याला 25 ग्रॅम रायझोबियम जीवाणूसंवर्धक आणि 25 ग्रॅम स्फुरद विरघळणारे जीवाणूसंवर्धकाची प्रक्रिया करावी. या प्रक्रियेनंतर बियाणे सावलीत सुकून पेरणी करावी. बीज प्रक्रियेमुळे उगवण क्षमता वाढते. यामुळे पिकाची वाढ चांगली होते आणि उत्पादनात वाढही होते. पेरणीच्या वेळी माती परीक्षण अहवालानुसार प्रति हेक्टरी 25 किलो नत्र आणि 50 किलो स्फुरद द्यावं. याशिवाय उत्पादनात वाढ करण्यासाठी जिप्समयुक्त खताचा वापर करावा. प्रति हेक्टरी 400 किलो जिप्सम द्यावं. यापैकी 200 किलो पेरणीच्या वेळी आणि उर्वरित 200 किलो आऱ्या सुटताना द्यावं. पीक उगवल्यानंतर सुमारे 20 दिवसांनी आणि फुले येण्याच्या आधी एक खुरपणी आणि 2 कोळपण्या कराव्यात.
भुईमुगाला आऱ्या सुटताना कोणतीही आंतरमशागत करू नये. या काळात मोठे रिकामे पिंप पिकावर फिरवल्यानं जमिनीत शिरणाऱ्या आऱ्यांचं प्रमाण वाढतं आणि उत्पादनही वाढतं. जमिनीची वापसा स्थिती असताना पेरलेल्या बियाण्याची उगवण क्षमता चांगली होण्यासाठी पेरणीनंतर 3 ते 4 दिवसांनी हलकं पाणी द्यावं. अशा प्रकारे भुईमुगाची पेरणी केल्यास भुईमुगाचं चांगलं उत्पादन मिळतं.